नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. राहुल, कुठे गेली होतीस? बायको, रक्तदान करायला. राहुल, हे बरोबर नाही, माझं प्यायचं आणि बाहेर जाऊन विकायचं. रवीचं बायकोबरोबर भांडण चाललं होतं. बायको, तुमच्या डोक्यात ना नुसतं शेण भरले. रवी, अच्छा, आता मला कळलं की तू इतका वेळापासून माझं डोकं का खात आहेस. नवरा बायको डिस्कवरी चॅनल बघत असतात. त्यावर म्हैस दिसते. नवरा, ती बघ तुझी नातेवाईक. बायको, अय्या सासूबाई. रमेशची त्याच्या बायकोशी भांडण चालू असतं. रमेश, तू स्वतःला आवर, नाहीतर माझ्यामधला जान जनावर बाहेर येईल. बायको, येऊ दे, उंदराला कोण घाबरतंय. बायको, अहो ऐकलं का, आपले लग्न लावून देणारे भटजी वारले. नवरा, एक ना एक दिवस त्याला त्याच्या कर्माचे फळ मिळणारच होते. एका मैत्रिणीने हाय पाठवलं. मी पण रिप्लाय दिला हाय म्हणून. तिने विचारलं, काय चालू आहे? मी रिप्लाय दिला, दोन यूट्यूब लाईट, एक फॅन, एक मोबाईल आणि तू. डायरेक्ट ब्लॉकच केलं ना राव. केमिस्ट, तुम्हाला किती वेळा सांगितलं, डोकेदुखीच्या गोळ्या हव्या असतील तर डॉक्टरची चिठ्ठी आणा. प्रत्येक वेळेस मॅरेज सर्टिफिकेट काय दाखवताय? मुलगा, चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे. मुलगी, आणि दुपारी? मुलगा, एक ते चार आराम, मी पुण्याचा आहे ना. योगेश पहिल्यांदाच मुलगी बघायला गेला. मुलीचा बाप, बेटा दारू पितोस का? योगेश, ते नंतर, आधी पोहे, चहा आणि मुलगी बघणे तर होऊ द्या, मग बसू. नवरा, आज आपण बाहेर जेवू. बायको, अय्या लगेच तयारी करते मी. नवरा, हो, तू स्वयंपाक कर, मी अंगणात चटई टाकतो.
बाबा, चंप्या पुन्हा नापास झालास का? जरा त्या पिंकीकडे बघ, तिला नव्वद टक्के मिळाले. चंप्या, तिच्याकडे बघत राहिलो म्हणूनच तर नापास झालो. मी एका मठात गेलो होतो. सात साधुसंत चटयांवर बसले होते. मी सगळ्यात मोठ्या साधूंना विचारले, बाबा, पोरी भाव देत नाहीत, काय करू? बाबा हसले आणि सगळ्यात लहान साधूला म्हणाले, गोमटेश्वरा, आणखी एक चटई टाक बाबा. गर्लफ्रेंडचे वडील, पगार किती तुला? पप्पू, सोळा हजार. गर्लफ्रेंडचे वडील, माझ्या मुलीला मी पंधरा हजार पॉकेटमनी देतो. पप्पू, तेच धरून सोळा हजार. पेपर सुटल्यानंतर प्रतिक्रिया. दहावी अ, सगळं सोपं होतं. दहावी ब, काही प्रश्न सोपे होते. दहावी क, बरा होता पेपर. आणि दहावी ड, मॅडम काय दिसत होती. पुण्यातील एका स्त्रीने फेसबुकवर दुधात चपातीचा चुरा कालवलेला फोटो शेअर केला. ते फोटो पाहून तिला कमेंटमध्ये रेसिपी विचारतील तिने हा स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल. काही बायकांची कमेंट. पहिली, दूध गाईचे घ्यायचे की म्हशीचे? दुसरी, चपातीचा चुरा हाताने करायचा की ग्राइंडरने? तिसरी, एका चपातीला किती दूध घ्यायचे? चौथी, दुधात साखरेऐवजी गूळ मिसळला तर चालेल का? पाचवी, एका चपातीच्या चुऱ्यासाठी किती चमचे साखर वापरायची? सहावी, दूध थंड घ्यायचे का गरम? सातवी, चपातीच्या ऐवजी भाकरी घेतली तर चालतील का? आठवी, चपाती ताजी हवी की शिळी? बेस्ट कमेंटची हद्दच केली. बेस्ट, चपातीसाठी गहू दळून आणायचे का विकत पीठ चालेल? आणि दुसरी, चपात्या घडीच्या हव्या का फुलके? आणि सगळ्यात विनर कमेंट, चपात्या बायकोने केलेल्या चालतील का रोजच्याप्रमाणे नवऱ्यानेच करायच्या? कलिंगड विकणाऱ्या पोऱ्याला विचारले, का रे बाळा, कलिंगड देण्यापूर्वी ते थापट्या मारून काय बघतोस? काय नाही, मला त्यात काय कळत नाही, पण आमच्या सिनियरनी सांगितलंय दोन कलिंगडं वाजवून बाजूला ठेवायची आणि तिसरं द्यायचं, कस्टमर इम्प्रेस होतंय.
एकदा एक वेडा न पेटवलेली बिडी फुकत होता. दुसरा वेडा, मित्रा, बिडीमधून धूर का येत नाही? पहिला वेडा, बोललास ना वेड्यासारखं. अरे, बिडी सी एन जीची आहे. पोलीस साहेब, एक शंका विचारू का? साहेब, विचार. सरकारमान्य दारू दुकानातून दारू खरेदी केली आणि जर ती प्यायला पत्नीने विरोध केला तर सरकारी कामात अडथळा आणला असं कलम लावून तिला आत टाकता येईल का? पोलीस साहेबांनी डायरेक्ट मिठीच मारली. कुठून शिकलास भावा हे सगळं? पती, माझ्यासाठी लांबून लांबून लग्नासाठी मागण्या येत होत्या. पत्नी, बरोबर आहे, जवळ राहणाऱ्यांना तुमचे कांड माहीत असतील ना? कोलगेटवाला बंड्याला, क्या आपके टूथपेस्ट में नमक है? बंड्या, नाही, मी वरून टाकतो चवीनुसार थोडं थोडं. कोलगेटवाल्यानं थोबाडीतच मारून घेतली. गुरुजी, काय रे, वर्गात डुलक्या देतोयस? विद्यार्थी, नाही गुरुजी, गुरुत्वाकर्षणाने डोकं खाली पडतंय. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला भन्नाट विनोद ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि माझ्या या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.